आज इथे आम्ही सर्वजण जो नक्षलवाद विरोधी, जो माओवादी विरोधी आणि त्याचबरोबर जे डाव्या विचारसरणीचे जे कोणी लोक आहे, जे संघटना आहे, त्यांच्या विरोधात जो काही जनसुरक्षा कायदा जो पारित झालेला आहे आणि तो होऊ नये यासाठी ती जी माणसं आहे, जी नक्षलवादी विचारांची आहे, डाव्या विचारसरणीची आहे, ती राज्यभरात आंदोलन करत आहे. आणि आम्ही या जन सुरक्षा कायद्याला समर्थन म्हणून आम्ही सर्वजण सरकारच्या बाजूने आहे. त्यासाठी आज आम्ही सर्व वकील बंधू, त्याचबरोबर सर्वसामान्य जनता, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या इथे छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहोत की आम्ही या जनसुरक्षा कायद्याच्या बाजूने आहोत, आम्ही सरकारच्या बाजूने आहोत. आणि त्याचबरोबर हा जो काही नक्षलवाद आणि माओवादी लोक आहे, हे फक्त काही आता ग्रामीण पुरता मर्यादित राहिलेले लोक नाही आहे. यांनी आता हे शहरी भागात पण आलेलं आहे. यांनी शहरी भागावर काही लोकांना टार्गेट केलेलं आहे आणि त्याचबरोबर लोकांमध्ये कसा द्वेष पसरवण्यात येईल, कसा उद्रेक करण्यात येईल आणि कसा आक्रोश करण्यात येईल याबद्दल ते यासाठी ते व्यक्ती शोधतात. आणि त्याचबरोबर यांना, या नक्षलवादी लोकांना जो काही फंड येतो तो कुठून येतो, तर तो ह्या भारतात येऊ शकतो, महाराष्ट्रात येऊ शकतो किंवा परदेशात यांना फंड येतो आणि त्या फंडचा ते वापर करतात. म्हणून हा कायदा असणं गरजेचं आहे. या कायद्याने कोणालाही कुठला व्यक्ती स्वातंत्र्य कोणाचं जाणार नाहीये. या कायद्यामध्ये जर एखाद्या व्यक्तीला अटक करायची असेल तर तिथे त्याच्यावर पहिले त्याचा तपास होणार आहे आणि त्याबरोबर जे काही फोरम, जे काही बेंच निवडला आहे तो बेंच तिथं आहे, त्यामध्ये हायकोर्टाचे जज असतील, त्याचबरोबर डिस्ट्रिक्ट कोर्ट जज आहे आणि सरकारी वकील आहे. त्यानंतर तपास यंत्रणा तो तपास करतील आणि पुराव्यासहित ते त्यांच्यासमोर ठेवतील आणि जर पुरावा असला तर त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल होईल. म्हणून कोणालाही काही घाबरण्याची गरज नाही आहे. हा कायदा आपल्यासाठी आहे आणि आम्ही या कायद्यासाठी सरकारच्या बाजूने आहोत.